जय जय खैर माता, करुणामयी माता, भक्तांच्या हाकेला धावणारी जगदंबे माता. माघ शुद्ध पौर्णिमेचा पावन आज सोहळा, जामरुंगच्या भूमीत फुलला भक्तीचा मेळा. सकल संत सज्जन माय बाप बंधू भगिनी, बालगोपाल भाविकांनो लाभ घ्या या क्षणी. दारी दारी आनंद, मना मनात भक्ती, खैर मातेच्या चरणी अर्पण सर्व शक्ती. नवस फळाला येती दुःख दूर पळती, आई खैर मातेची कृपा सदा बरसती. जय जय खैर माता जगदुद्धारिणी, भक्तांच्या जीवनाची तूच प्रेरणादायी. जय जय खैर माता जगदुद्धारिणी, भक्तांच्या जीवनाची तूच प्रेरणादायी.
आता तुम्ही याल.
भक्तांच्या हाकेला धावणारी जगदंबे माता. माघ शुद्ध पौर्णिमेचा पावन आज सोहळा, जामरुंगच्या भूमीत फुलला भक्तीचा मेळा. सकल संत सज्जन माय बाप बंधू भगिनी, बालगोपाल भाविकांनो लाभ घ्या या क्षणी. दारी दारी आनंद, मना मनात भक्ती, खैर मातेच्या चरणी अर्पण सर्व शक्ती. नवस फळाला येती दुःख दूर पळती, आई खैर मातेची कृपा सदा बरसती. जय जय खैर माता जगदुद्धारिणी, भक्तांच्या जीवनाची तूच प्रेरणादायी.
मला काढू का?
जय जय खैर माता, करुणामयी माता, भक्तांच्या हाकेला धावणारी जगदंबे माता. माघ शुद्ध पौर्णिमेचा पावन आज सोहळा.
देवीच्या पाया पडलो. नंतर मग सर्व बहिणी भेटल्या आणि आमचे मेवणे आलेले आणि मुंबईवरून पोरगी आलेली. नंतर आम्ही फोटो काढले. नंतर आम्ही गेलो जत्रेला. पाळणे आले होते छोट्या मुलांचे, ते बघायला गेलो. पहिले नव्हते येत, पण आता पाळणे वगैरे सर्व येतात, गेम येतात खेळायला. आणि.
हे आमच्याकडे कामगार लोक आहेत, ते भेटले जत्रेमध्ये. आणि हा बघा आमचा बाजार. ही बांगड्यावाली मावशी नेहमी येते आमच्याकडे. आणि जत्रेला बांगड्या वगैरे बायका येऊन भरतात. चांगल्या चांगल्या वस्तू येतात जत्रेमध्ये, ओळखीची लोक भेटतात, मिठाईची दुकानं असतात. आणि ही आमची मामाच्या गावची पोरगी आणि हे आमचे गावचे कोळी साहेब, ते उल्हासनगरला राहतात, घाडगे. हे बघा, मस्त बाजार भरलाय. आणि हे आमचे हरेश मामा भेटले मला, रस्पेचे सरपंच. नंतर मग हा बघा आमच्याकडचा बाजार किती मस्त. आणि हे पण दादा भेटले हुडे. आणि हा माझ्या बहिणीचा मुलगा भेटला, बघा किती मस्त नमस्कार करतोय मला. नंतर गेले बहिणीच्या घरी. माझी काकी मिस्टर बसले होते आणि ही बहिणीची जाऊ पुऱ्या लाटते आमच्यासाठी, सर्वांना जेवायला
माणिक कुठे आहे माणिक? माणिक काय करते?
मी आता पाहुण्यांना सलाड करते.
बोलवले.
आज काय जेवण बनवलंय आमच्यासाठी?
आणि ही माझी बहीण आमच्यासाठी सलाड बनवते, आपण बोलू तिच्याशी.
आज व्हेज जेवण आहे, डाळ भात, दोन भाज्या, चिकन पुरी, सगळे व्हेज.
हं?
आणि आता सलाड करते.
आणि अजून बहिणी आल्या नाही ते सगळ्या?
आज नाही येणार, पोरं आले त्यांची आणि काही पोरं बाजारात आहेत ना, काही पाहुणी पण आहेत, बहिणी पण आहेत, काही ते येणार आहेत जेवायला आता येतील. अशी पब्लिक पण कमी आहे. आम्हाला पण वाटत नाही जत्रा आहे म्हणून, लय लोक कमी आहेत.
हा, कमी आहे. हा ना,
मला तर नाहीच आवडत होतं गाणी बिणी आपली तेवढ्या पुरती बघायची.
मला पण नाही आवडत, पण आता काय करायचं, जत्रा आहे म्हणून यायचं.
जत्रा आहे तो नाही यावर्षी नाही जास्ती करून गाणीच लावणार आहेत आणि स्टोरी असते ना ती कमी आहे यावर्षी.
हा ना. हा, त्याच्यापेक्षा शाळेतली पोरं कार्यक्रम करतात ना, तो तरी भारी गॅदरिंग.
हा, गॅदरिंग गॅदरिंग बरी.
हा हा ना, सव्वीस जानेवारीची गॅदरिंग आता ठेवायची.
आम्ही बोलत होतो गॅदरिंग ठेवा, पण ती
आणि या पुऱ्या बनवल्यात काय बहिणीने एवढ्या आम्हाला? बापरे, श्रीखंडचे डबे बघ किती आणलेत.
मध्ये आहेत, काढलं नाही का?
फ्रीज मध्ये आहेत काय? अगोदरच घशाला त्रास झालाय, अजून तेलकट खाऊन घशाला त्रास व्हायचा.
भात, राईस.
जिरा राईस नाही बनवला, साधा राईस बनवला.
साधाच चांगला लागतो राईस.
त्यांना सांग.
नंतर मग बहिणीच्या घराच्या समोर पालखी आली, ती आम्ही ओवाळली. आणि ही बघा माझी कल्याणची बहीण काकी.
ही बहिणींची पोरं. हाय, कुठल्या कुठल्या गावचे सांगा पटापट
मी जामरूपची आहे.
सांगा.
सांगा.
मी तमनाची आहे.
पिंपरकरवाड्याची.
मी दत्ताची आहे.
आणि तू कुठली? तू कुठली? पिंपरकर.
आणि याच्यामध्ये दोन भावाच्या मुली आहेत.
आणि हे भीमाशंकरचे शंभू महाराज. ही माझी भाची आहे कल्याणची, तर ती एवढी हिरोईन आहे ना, मोठी झाली हिरोईनच होणार आहे पिक्चर मध्ये. आणि मी तुम्हाला ओळख करून देते. पहिला जोटी ही माझी वकील आहे, अं, बहीण आहे, ही वकील आहे. लोकांनी मला फसवले ना, हा ती केस लढते माझी, म्हणून तिची ओळख करून पहिले देते मी. आणि ही माणिक बहीण आहे माझी, आणि ही पण माझीच बहीण आहे, आणि ही प्रियांका पण बहीण आहे, आणि ही गुड्डी पण बहीण आहे, आणि ही हिची मुलगी हिरोईन, आणि ही आमची काकी, ही माझी छोटी काकी, ती पण हिरोईन सारखीच दिसते. माझी भावज आहे, तिचं रिसॉर्ट आहे, सांग रिसॉर्टचं नाव सनी रिसॉर्ट.
सांग ना. आणि ती एक सनव्ह्यू.
भावज आहे, हिचा नवरा भाजपचा अध्यक्ष आहे.
आपल्याला तपास मैत्रिणी मी ही आणि एक.
पापड आप्पा पण नाही, आप्पा.
नंतर मग जत्रा बघायला गेलो आम्ही. Thank you.